काय माय दामिनी, तू निरा मोबाईल मध्ये राहत बिचारे. दहा दहा वाजले, घरचे काम कोण करो बाई? स्वयंपाक राहिला, भांडे राहिले. आ
मला काही मनाचं नाही, मी करतो ना आता तर मग करीन. तुमच्यामुळे ते साऱ्या घरात कटकट राहते, काही शांती राहत नाही, काही ना काही चालूच राहते चालूच राहते. हे बुडी तर या घरात राहिलीच नाही पाहिजे. जवा तवा जवा तवा उलचक बसलं की म्हणते हे राहिलं ते राहिलं ते. थांब आता या बुडीले की मी घराच्या बाहेरच काढून टाकतो, एकदाची कटकटच मिटून टाकतो. हे घे निघ आता, माझ्या घरात काही राहू नको. हे घे तुझी बॅग आणि निघ आता, चालली जाय, येऊ नको डबल. काही नाही या तिथे, जाय जाय
अहो बिचारे,
जाय जाय, येऊ नको. या बाईनं तर मला कटावून टाकलं बापा, काय करा. जाय ना आता, काय बोलू राहिली, जाय जाय जाय, हे घे, हे घे, जाय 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 जाय. भाऊ दे, पडली तर पडली कुठे, किती त्रास देते मा, पुऱ्या जीवाला काव आणला माया. बरी पडली तू.
बरे देवा रे.
काय माय बाई, बरी पडली आहे बुडी, हिला परेशान करत राहते मुले. आता कशी पडली, जाय होय, येऊ नको डबल, जाय
माय अशी नको करू दामिनी, मी कुठं जाऊ बाई?
जाय जाय जाय.
देवा, आता कुठं जाऊ बाई मी? आजकाल सुनाले बोल नाही बोलतच आहे बाप्पा. देवा, अरे बापा रे, कुठं जाऊ बाई मी आता? बहिणीच्या घरी जातो बाई, तिचाच आधार आहे मले आता. दे बंद कर.
कुठं चालल्या शांताबाई?
बाई, मी जरा दवाखान्यात चालली होती, तब्येत नाही बरोबर माई.
हं. हं. हं.
येता येता पायरीवरून पडली बाई मी,
हं.
म्हणून मी दवाखान्यात चालली होती. येतो बाई दवाखान्यातून.
हं, बराबर जा जा.
हो.
पाहून ठेवतो.
ती सासू कुठे गेली?
काय म्हणतो आजी?
ती सासू कुठे गेली मला?
बाई सासू गेली अशीन कुठी काऊन?
हं. नाही दिसली मला ती सासू.
बरोबर आहे, तिने सांगितलं अशीन ना, माई सून भांडली माझ्यासोबत, कामं नाही करत, हे नाही करत, ते नाही करत, भांडी तशीच राहू देते, कपडे कुठणपणा केला अशी, तेवढंच काम आहे.
नाही नाही हो, काहीच नाही केला.
नाही असं होऊच नाही शकत, मला माहित आहे ना.
हां हां, काही सांगितलं नाही. नाही नाही, काहीच नाही सांगितलं. काहीच नाही सांगितलं.
बर थांब, या या आजीबाई, बसा अंदर, बस ना.
हं.
भेटली असेल ना माई सासू, सांगितले असतील ना एकाचे दोन.
नाही नाही, काही नाही सांगितलं.
वा वा, काहून नाही मैसून हे करत नाही, मैसून ते करत नाही, भांडे नाही घासत, मोबाईल.
नाही नाही नाही, काहीच नाही सांगितलं.
माझ्या सासूसारखी तर बाई नाही हा, जिथे तिथे माया कुटणपणा करते. आता गेलीशी ना त्या बाईची तर माया कुटणपणा करायले. निरा एकामेकीला सांगत राहतात अशी माईसून तशी माईसून. काय सांगू, असं होऊच नाही शकत.
काहीच नाही सांगितलं.
मला माहित आहे ना, रोज तर माझी सासू जाते तर ती गोष्टी करायला बसते ना. मी पाहिलं ना किती खेपात सांगते माझी सून कामं नाही करत, काही नाही करत, लय निरा वैतागली होती माझ्या सासूले. कुटणपणा सांगितलं असेल ना?
नाही नाही, काही नाही सांगितलं.
अहो बाई, तुम्ही का माझ्या सासूची कोण भाग घेता का?
नाही ना, काहीच सांगितलं नाही.
नाही सांगितलं तर अशीनच काही ना काही.
हा हा, काहीच नाही सांगितलं. ती सासू चालली होती, लागला आहे डोक्याले.
हो का?
का हो, भांडणं बिंडणं झाले का हो तुमचे सासू नाहीचे?
हो ना, भांडणं झाले ना.
हा, मग ती सासू तर सांगे मला पायरीहून पडली.
हो का?
हा, मला तर काय सांग, काहीच नाही सांगितलं सासूनं.
माझ्या सासून सांगितलं नाही का भांडणं झाले? नाही हो.
हं.
माझ्या सासूले कुठे जाताना पाहिलं तुम्ही?
तिकडे दवाखान्यात चालली होती सासू त्या.
हो काय?
हं.
माझ्या सासूला फोन करून पाहतो बाई मी.
हं.
माझ्या सासू. हॅलो, हा आई, कुठं आहात तुम्ही?
हॅलो. हा बाई बोल. अहो काही नाही, मी थोडंसं बरं नाही वाटत तर मग दवाखान्यात जाऊन येतो जराशी.
बर बर, येतोच मी आई. हा, कोणत्या दवाखान्यात गेले तुम्ही?
काही येऊ नको बाई, मी येतोच घरी, पाच वाजेपर्यंत येतो. काळजी नको करू तू माई, तू काळजी घे स्वतःची.
बरं आई, बरं बरं आई.
येतो मी पाच वाजेपर्यंत.
हाव हाव. बाई.